आज 5 तळा 12 आकार एक गणित करून आज माणूस मेळात तू आज पाषाणी न्याय करून आज डाळपस्वारीचा वचन घेऊन आज मर्यादेप्रमाणे आज हुकूम घेतल्याप्रमाणे आज मेळावर तू ठरवल्याप्रमाणे माणूस मेळात आज मी माझी चतुर्सीमा पूर्ण करून आज मर्यादेप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी वस्ती करूची ती वस्ती करून आज प्रत्येक स्थळातली खोरले आज घालून आज मी माझ्या दरबारात इलेलो आहे. या आज वार्षिकात माझ्या आज करत्या परपास तसेच बाळगोपाळ त्यांका जग आश्रम झाले असले तरी आता अंधारच्या मेळ्यात मी बाजू हटवतोय. जशी आज कोरली घातलेली आज प्रत्येक स्थळातली ती वर्षाच्या आज मर्यादित शांततेत ठेवतोय. देश धामा भार घालतोय, चतुर्सीमा राखतोय, बाराच्या पदरी यश देतोय. आणि ज्याप्रमाणे आज एका मतान आज जसं आज थाटाच्या थाटात आज माझा तळपस्वारीचा वार्षिक पार पाडून दिले, त्याचप्रमाणे जी जी माझी पुढची आज काजा कामा ती काजा कामा माझी आज अशीच आज आज जसं आज जोड हा त्या जोडात एका मतात करून देऊन आज करत्या बरोबर गावघराची आज खात्री पटवते.
जसं आज मी थाटामाटात गेलोय तसं मी आज थाटामाटात माझ्या स्थळी काय पा गोपाळांका त्रास झालो काय नाही?
नाही देवा, काय नाही.
या वार्षिक वर्षाच्या मर्यादित गाव पारापाचांची खात्री पटवून देते.
वचन देऊन आज उचलून गाव करत्यांका तसो आज थाटाच्या थाटात पडान गेले. आज गाव घरात आज वचन देऊन आज जे माझी झाडं पूर्णी ती त्या ठिकाणी आज घालून आज माझ्या आज बाहेर झाडपस्वारी मी पडल्यानंतर होय म्हातार येईपर्यंत आज माझ्या 12 5 करत्यांका किंवा गाव घरात काय श्रम झालो
नाही देवा, काय नाही, काय नाही.
झालो तरी तो आज मी अंधार मेळ्यान आज आज तुमची आज सॉरी वचन पार पडले त्याप्रमाणे आज ती मी पार पडली. आज घातलेली आज एक आज लावते आज देश असा आज बाहेर घालवते चतुर्थ आज ते जसो थाटान हसून आज बाहेर गेले माझ्या पाळांका घेऊन तसो थाटाच्या थाटान आज भेटो मिरून मी आज माझ्या म्हातार येऊन आज पाच त्यांची गाव आज आमची
तरी थाटान भार पडान 12 5 गाव घरा त्याचे तुम्हाला माझ्या माठात 12 5 काय तरी ते मी अंधार मिळेल पाठी येत होते केलेला वर्ष मर्यादित लावतो देश बाहेर घालतो.
ए आज सॉरी बाहेर पडण्यापूर्वी, आज त्यांना सांगितलं, आज माका हाक मारले बाहेर पडण्यापूर्वी. मी आज म्हणलंय, आज समजत नसा मी तुका वचन दिलंय, आज पुढे तुझे आज पुरी पाच का खाटा त्याचा सुद्धा वचन दिलंय, त्याप्रमाणे आम्ही आज पार पाडून घेऊ. आज तू म्हाका असो प्रश्न केलास, मी आज कोडून गावघराक येत नाही असं, पण आज जो प्रश्न माका केलंस
ए, आवाज बंद करा.
आवाज बंद करत नाही.
त्याचा मी तुका आज गुमानेच उत्तर दितले. मी आज ह्याचो कोडून घेणार नाही, कारण आज जातलेली मोठी बालकाची आणि आज त्यांनी आज सॉरी आज वचनाक बसलंस आणि आज वचन दिलं, आज पूर्ततेचं वचन आज तुका दिलं नाही, आज माझ्याकडे सोपवले आणि आज त्या वचन मी माझ्या जोरावर आज तुझ्याकडे सोपवल्यानंतर मी आज त्या वचन माझ्या जोरावर मी मांडावर आज तुका दिले. घरा पाच रस्त्यात गावभर मी जबाबदारी घेऊन मी आज वचन
ते जरा आवाज बंद करा.
आवाज बंदच करत नाही.
त्याप्रमाणे मी हैसून आज वचन देऊन थाटान हैसून घरा पाच रस्ते गावभर पळांका घेऊन मी थाटान गेले. तसं थाटाच्या थाटात दिलंय, त्याच्यात तुका काय
काय नाही
लंगडा तुला काय
काही एक नाही, काही एक नाही.
कारण नाही समजलं तरी चालत जेवा.
आज कारण समजा आज तुका त्याचं ह्या नाही आसा, कारण आज तुका कारण मी आज फोडून आणि ह्याच्या पुढे सुद्धा ह्याच्या पुढे सुद्धा आज जी माझी वार्षिका असेल मी आज त्याच्या जरी आज मी आज थंयसर आड तुमचो जरी आज प्रयत्न केल्यान ह्याच्या पुढे तुका मी त्या टायमाकच आज जो आड येत त्याका त्या टायमाकच तुका मी चित्र दाखवतोय की नाही ता बघ.
चला चला.
जो आज माझ्या आड येतलो तो आज त्या ठिकाणी आज आड होतलो. हे तुका आज मांडार वचन देतोय, चित्र काय दाखवतोय ता बघ. पण एक आज डाळप सॉरी मी बाहेर पडन जाण्यापूर्वी मी तुका काय जाणीव दिलेली अरे 12 आणि 5 एका काय जाणीव दिलेली आहे ती फक्त माका तू उत्तर दे. आज चतुर्सीमा फिराक मी बाहेर पडतोय, आज मांडावर मी आज नेहमी मांडार येतोय काय रे, मी पूर्ण चतुर्सीमा फिरान मी माझ्या मांडार येतोय. आज जबाबदारी कोणची रे, तुका मी पूर्ण ह्याची जाणीव दिलेली असा.
आज एकट्या मेळेकाराची जबाबदारी हा काय रे? ही उत्तर माका आज एकट्या मेळेकाराची आज जबाबदारी हा काय? आज त्या ठिकाणी आज प्रसंग असो आडिलो तर आज तो एकटो मेळेकार आज त्याका जबाबदार का?
बोल बोल लवकर.
माका फक्त उत्तर दी.
12 5 35 सुद्धा झाले.
मग आज मान आणि अपमान. अरे आज मानाक हय सर आज तू उभं राहतस फक्त आज मानापुरतो काय रे? होय मानाक जो उभो राहतोस आज मानापुरतो उभं राहतस काय?
बोल.
आणि आज का मी जाणीव कित्या दिली आणि आज कित्यासाठी अरे कित्यासाठी ह्याची तुका माणूस मेळत जाणीव हा काय रे?
जाणीव पण.